मतदारसंघाचे भोकर विधानसभा अध्यक्ष म्हणून शिवाजी आनंदराव कदम लगुतकर यांना भोकर विधानसभेचं अध्यक्षपदाचं पत्र या ठिकाणी साहेबांनी द्यावं आणि शिवाजीरावनी मंचावर यावं असं त्याला विनंती करतो. जिल्हाध्यक्षपदी आनंदराव ढवळे चिंचाळकर यांना जिल्हाध्यक्षपदून नियुक्ती करण्याच्या बाबतीमध्ये मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं पत्र आनंद ढवळे यांना द्यावं. हिमायत सॉरी हदगाव तालुका अध्यक्ष म्हणून निळकंठ मुकुंदराव कल्याणकर यांना तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्तीच्या बाबतीमध्ये पत्र देण्याच्या बाबतीमध्ये साहेबांनी विनंती करून पत्र द्यावं. सखाराम वाघमारे यांना द्यायचं होतं, तर ते त्यांचे कोणी नातेवाईक बांधल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्ष
जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब दादा रावणगावकर, रामदास पाटील सोनटाणकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर साहेब चिखलीकर साहेबावर प्रेम करणारे जमलेले सर्व या अर्धापूर तालुक्यातील बहादर उपस्थित सर्व कार्यकर्ते. साहेब, मी 2010पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होतो. मी राष्ट्रवादी काँग्रेसचाच एक भाग आहे. परंतु मध्यंतरी इथले जे काही प्रस्थापित नेते आहेत, त्यांचं आम्ही काही काम करू शकत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कधी उमेदवार राहायचा नाही, वरून युत्या आघाड्या व्हायच्या, आम्हाला त्यांच्यासोबत काम करायची वेळ आली साहेब, आम्ही करू शकत नाही. आम्ही तुम्हाला मानणारे आहेत साहेब, आम्ही तुमच्या विचाराचे आहेत. त्याच्यामुळे तुमच्या विचारावर चालणारा कार्यकर्ता, इथले जे लोकशाही दाबणारे लोक आहेत, इथले जे प्रस्थापित लोक आहेत, त्यांच्यासोबत आम्ही काम करू शकत नाही. आणि म्हणून मी या कालच्या निवडणुकीमध्ये इथल्या काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार केला आणि त्यांच्यासोबत प्रवेश केला. परंतु साहेब, आज तुम्ही रावणगावकर साहेबांनी मला प्रवेश दिला, मी माझ्या स्वगृही परत आलो, त्याबद्दल मला प्रवेश दिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि साहेब, आगामी काळामध्ये या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने माझ्या ज्यांना जेही काही करता येईल ते मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.